आता तरी बऱ्यापैकी स्वस्त मिळणारे हे ताजे टवटवीत नारळ सणासुदीला खूप जास्त महाग होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत माहिती आहे का? असे नारळ एकदाच आणून ठेवले की सणासुदीसाठी हे नारळ आपण तयार करून ठेवणार आहोत. म्हणजे तुम्हाला मोदक करायचे झाले, नारळी भात करायचा झाला, वेगवेगळ्या मिठाया करायच्या झाल्या, अगदी दिवाळीपर्यंत तुम्ही हा ओला नारळ वापरू शकता. कसा बनवायचा, स्टोअर कसा करायचा, नारळ कसे विकत घ्यायचे, इत्यंभूत सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर प्रत्येकाला कळेल अशा साध्या सरळ भाषेत रेसिपी शेअर केली आहे, भरपूर टिप्ससुद्धा दिलेले आहे, म्हणून शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. सध्या सुरू आहे पावसाळा. पावसाळ्यामध्ये येणारा हा श्रावण मास सणांची सर घेऊन येते. तर या सणांमध्ये आपण वेगवेगळ्या नारळापासून पदार्थ करत असतो. म्हणून त्यासाठी काय करायचे, सध्या बाजारामध्ये छान टवटवीत आपल्याला नारळ मिळतात. एखाद्या मोठ्या स्टोअरमध्ये गेलं की अगदी होलसेल भावात जास्त प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. थोडे जास्त घेतले की अगदी स्वस्त होलसेल भावात मिळतात. तर घरामध्ये गणपती बाप्पा येणार असतील तर थोड्या जास्त प्रमाणात तुम्ही असं हे ओला नारळ करून ठेवला की अगदी घाईच्या वेळेस पटकन ओला नारळ थोड्याशा पाण्यामध्ये भिजवला की अगदी चुटकीसरशी तुम्हाला मोदकाचं सारण तयार करता येईल. नारळी पौर्णिमा येते तर नारळी भातसुद्धा तयार करता येईल, वेगवेगळ्या नारळाच्या मिठाया तयार करता येतील. अशी तयारी तुम्ही नक्की करून ठेवा, म्हणजे तुमचं काम अगदी सोपं होईल. आता बाजारातून नारळ घेताना असा हा छान मोठा टवटवीत हातावर घेतला की चांगला जड लागला पाहिजे आणि नारळ थोडासा हलवून किंवा वाजवून बघायचा, यामध्ये भरपूर प्रमाणात पाणीसुद्धा पाहिजे. म्हणजे जड असला म्हणजे खोबरं जाड असतं, पाण्याचा भरपूर प्रमाण असला की ताजा नारळ टवटवीत आहे असं समजावं. असे नारळ शक्यतो बाजारातून आपल्याला घ्यायचे आहे. तसे हे मोठ्या मोठ्या आकाराचे आपण पाच नारळ घेतले, बाजारात असे आपण जास्त घेतल्यामुळे थोडे स्वस्त मिळतात. तुम्ही जितके जास्त घ्याल तितके नारळ तुम्हाला स्वस्त मिळतील. तर मी असे हे पाच सहा नारळाचे करून ठेवत असते, पण तुम्हाला दाखवायचे म्हणून दोन नारळ घेतलेले आहे. आता नारळ कसा घ्यायचा आपल्याला कळलं. दुसरी गोष्ट म्हणजे नारळ आपल्याला फोडून घ्यायचा आहे. आता नारळ फोडल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता एका नारळाचा हा ग्लास भरून पाणी निघालेला आहे आणि खोबरं तुम्ही इथे बघू शकता असं हे जाड निघालेलं आहे. म्हणूनच बाजारातून जेव्हा ही नारळ घेतात, जड आणि चांगला पाण्याचा खळखळाट आवाज येणाराच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. आणि नारळ जर ताजा असला ना तर याचं जे पाणी निघतं ते छान गोडसर लागतं, अगदी ताजं टवटवीत लागतं. म्हणूनच या सगळ्या टिप्स वापरून आपल्याला बाजारातून नारळ घ्यायचा आहे. आता गाळून घेतलेलं नारळाचं पाणी आपण प्यायला घेणार आहोत, रेसिपीमध्ये वापरायचं नाही. आता जी आपण दोन्ही नारळ फोडून घेतलं याची जी केशर असते किंवा जी केशी असते ती आपण काढून घेणार आहोत. अगदी दोन्ही नारळाची आपण काढून घेतलेली आहे. तर इथे दोन्ही नारळ आपण असे हे तयार करून ठेवलेलं आहे. आता नारळापासून करवंटी वेगळं करणं हे सुद्धा थोडंसं जोखमीचं काम असतं. आता तुम्हाला जर अख्खीची अख्खी करवंटी नारळापासून वेगळं करायचं असेल तर काय करायचं माहिती आहे का, गॅस आपल्याला सुरुवातीला मोठ्या आचेवर फक्त काही सेकंद आपण मोठा करून घेतला आहे. नंतर गॅस आपल्याला मध्यम किंवा कमी करायचा आहे आणि सगळीकडे फक्त करवंटी भाजेल किंवा थोडं गरम होईल साधारणतः एक चार ते पाच मिनटं आपण फिरवून घेतलं आहे. असं केलं की थोडंसं गरम होतं, करवंटीचा भाग थोडासा नरम होतो आणि खोबरं यापासून अगदी वेगळं होतं. तर साधारणतः एक चार पाच मिनटं मध्यम आचेवर करून घेतलं आहे. नारळाची करवंटी अजिबात आपल्याला करपवायचं नाही, फक्त गरम करून घेतलेली आहे आणि सुरीने फक्त नारळाच्या कडा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. हलक्या हाताने करा, कारण खूप जास्त गरम असल्यामुळे हाताला चटका लागण्याची भीती असते, म्हणून अगदी एका हाताने कापडाने धरा आणि दुसरीकडे सुरीने आपल्याला फक्त जागा मोकळी करून घ्यायची आहे. तर बघू शकता फक्त काही सेकंदातच नारळापासून ही करवंटी अशी छान वेगळी झाली आहे. नारळामधून वाफा येत आहेत, तुम्ही बघू शकता. गरम झाल्यामुळे पटकन नारळ हा करवंटीपासून वेगळा झाल्यासारखा दिसतो. तर या पद्धतीने आपल्याला दुसरेसुद्धा नारळ करून घ्यायचे आहेत. मागच्या वर्षीसुद्धा डेसिकेटेड कोकोनटची रेसिपी दाखवली होती, पण त्यामध्ये स्टीम करून किंवा वाफवून नारळापासून करवंटी वेगळी कशी करायची ते दाखवलेलं आहे. तर यावर्षी ही वेगळी आणि युनिक पद्धत. तशी ही दोन्ही नारळाची आपण करवंटी काढून घेतली आणि गरम असताना त्याची सालं आपल्याला सालणीने काढून घ्यायचं आहे, कारण गरम असतं म्हणून मऊ पडतं, मऊ असल्यामुळे सालं याची अगदी पटापट निघतात. सुरीने केलं तरी सुद्धा चालू शकेल. जर सालणीने काढत असाल तर अगदी हलक्या हलक्या हाताने काढा, कारण अगदी पातळ साल निघायला हवं. आणि नारळ हलकासा गरम असल्यामुळे छान पटकन याचं साल निघायला मदत होते. एक तर तुम्ही स्टीम करून घेऊ शकता किंवा असे हे भाजून करवंटीपासून नारळ वेगळा करू शकता. नारळ थोडासा असा भाजून किंवा वाफवून घेतल्यामुळे त्यातला थोडा कच्चेपणा कमी होतो आणि त्यामुळे हा डेसिकेटेड किंवा ओला नारळ सडण्याची प्रोसेस थांबली जाते, म्हणून इथे आपण असं हे थोडंसं भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे स्वच्छ करून सुद्धा घेणं गरजेचं आहे. त्यासाठी एका टोपामध्ये साधं भरपूर पाणी घेतलंय, त्यामध्ये चमचाभर मीठ घालायचंय आणि तयार केलेले हे ओल्या नारळाचे तुकडे यामध्ये घालणार आहोत. एक दोन मिनिटं असंच मिठाच्या पाण्यामध्ये घालायचंय. असं केलं की अगदी हायजेनिक पद्धतीत तुमचे नारळ स्वच्छ होतात. असे स्वच्छ करून घेतले की हाताने चांगले चोळून चोळून मस्त आपण हे नारळ तयार करून घेतलंय. आता यामध्ये एक थेंबही पाण्याचा अंश नको याची बऱ्यापैकी आपल्याला काळजी घ्यायची. त्यासाठी कॉटनच्या कापडावर किंवा टिश्यू पेपरवर आपण हे पुसून घेणार आहोत. आता इथे आपण फक्त दोन नारळाचे करून घेतले. तुम्ही जर जास्त प्रमाणात गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी करत असाल तर थोड्या जास्त प्रमाणात सेम पद्धतीने करू शकता. मोठ्या मोठ्या टोपांमध्ये करून असं करून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. अगदी मस्त पांढरा शुभ्र करकरीत असा हा ओला नारळ आपण स्वच्छ करून घेतलेला आहे. सगळे तुकडे असे पुसून घेतलेले आहे. आता घरामध्ये तुमच्या जी कोणती बारीक किसणी असेल त्या बारीक किसणीवर तुम्हाला ही किसून घ्यायचं आहे. शक्यतो बारीक किसणीवरच करा. मोठ्या किसणीवर जर किसून घेतलं की भाजायला थोडा जास्त वेळ लागतो आणि जास्त भाजल्यामुळे करपण्याची शक्यता असते, म्हणून बारीक किसणीवर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं किसायचं नसेल तर छोटे छोटे तुकडे मिक्सरला काढून तुम्ही बारीक करून घेऊ शकता, पण मिक्सरला करून घेतल्यामुळे त्यामध्ये पाण्याचा अंश जास्त राहतो आणि सुकवायला खूप जास्त वेळ जातं. म्हणून तुम्हाला शक्यतो किसणीवर केलं की पुढे काय काय होतं ते मी सगळं सांगणार आहे. तसं हे सगळे आपण चारही तुकडे किंवा दोन नारळाचे आपण असे किसून घेतलेले आहे.
मस्त पांढरा शुभ्र आणि छान करकरीत आपला हा नारळाचा किस आपल्याला तयार मिळालेला आहे. रेसिपीची महत्त्वाची टीप, नारळ कसा स्वच्छ करून घ्यायचा आहे, दुसरं म्हणजे किसून कसा घ्यायचा आणि तिसरं म्हणजे हे प्रिझर्व कसं करायचं आहे. म्हणजे याला थोडंसं भाजून घेणंसुद्धा जास्त गरजेचं आहे, म्हणजे तुमचा हा किस सडणार नाही, खराब होणार नाही, चांगला टिकायला मदत होईल. आता त्यासाठी घरातली कोणतीही जाड बुडाची जड कढई आपल्याला घ्यायची आहे. माझ्याप्रमाणे अगदी स्टीलची किंवा लोखंडाची घेत असाल ती सुद्धा चालू शकेल, पण त्याचे सुद्धा काही नियम आहेत, ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की स्टील किंवा लोखंडामध्ये हे डेसिकेटेड होत नाही, करपतं, तर अजिबात तसं नाही, यामध्ये सुद्धा अगदी छान होतं. तुमच्याकडे जर नॉनस्टिक असेल तर नॉनस्टिकवर सुद्धा तुम्ही करू शकता, त्यावर सुद्धा अगदी छान होतं. तर जर तुम्ही स्टील किंवा लोखंड घेत असाल तर अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे. कढईला असं छान आपण पसरून घेणार आहोत. म्हणजे सुरुवातीला ही आपल्याला तयार करून घ्यायची, म्हणजे यामध्ये अजिबात तुमचं खोबरं करपत नाही. आणि पुढे आणखीन काही टिप्स दिलेले आहेत. त्या सेवर काही सेकंद आपण तूप संपूर्ण विरघळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण नारळाची चव घालणार आहोत. आता लक्षात असू द्या, नारळाची चव घातल्यानंतर मोठा गॅस केला की पटकन करपतं, म्हणून काय करायचं आहे, सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि काही सेकंद आपण हे असं छान परतून घेणार आहोत. म्हणजे कढईसुद्धा थोडीशी गरम होते आणि खोबरंसुद्धा थोडंसं गरम होतं. एकदा जर कढई तुमची गरम झाली, खोबरं हलकंसं गरम झालं की गॅस आपल्याला अगदी मंद किंवा मध्यम करायचा आहे आणि आपल्याला अगदी तळापासून ढवळत अजिबात याला सोडून द्यायचं नाही. साधारणतः अर्धा तास ते पस्तीस मिनिटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही नॉनस्टिकवर करत असाल तर गॅस अधूनमधून थोडासा मोठा केला तरीसुद्धा चालू शकेल आणि नॉनस्टिकवर तसं बऱ्यापैकी करपत नाही, पण जर स्टीलमध्ये किंवा लोखंडामध्ये करत असाल यामध्ये सुद्धा करपत नाही. फक्त काही याचे नियम आहेत, याला अजिबात सोडून द्यायचं नाही, गॅस खूप जास्त मोठा करायचा नाही. पण नॉनस्टिकच्या तुलनेत स्टीलच्या या कढईमध्ये छान भुरभुरीत छान करकरीत तुमचा हा डेसिकेटेड तयार होतो. तर सुरुवातीचे साधारणतः दहा बारा मिनटं झालेली आहे, थोडासा ओलसर असल्यासारखं वाटतंय, म्हणून पुन्हा आपण असं हे छान भाजून घेणार आहोत. जितकं तुम्हाला छान करकरीत मोकळं सुटसुटीत वाटत नाही तोवर तुम्हाला हे भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजता आपल्याला साधारणतः एक पंचवीस मिनटं झालेली आहे. रंग तुम्ही इथे बघू शकता, थोडंसं भुरभुरीत थोडं सुटसुटीत, रंग हलकासा बदलल्यासारखा किंवा थोडासा निमुळता झाल्यासारखा दिसत असेल. असं हे झालं की आपण आणखीन थोडंसं भाजून घेणार आहोत. साधारणतः अर्धा तास झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हळूहळू याचा रंग हलकासा बदलू लागलेला आहे. अजिबात खोबरं आपल्याला करपू द्यायचं नाही, जळू द्यायचं नाही. रंग बदलू लागला, थोडंसं सुटसुटीत वाटू लागलं की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. गॅस बंद केला तरी सुद्धा आपल्याला हे ढवळत राहायचं आहे, कारण कढई अजून खूप जास्त गरम आहे. म्हणजे साधारणतः दोन नारळाचा तुम्हाला करायचं झालं तर एक साधारणतः तीस ते पस्तीस मिनिटं तुम्हाला भाजण्यासाठी लागू शकतात. जर नॉनस्टिक कढई किंवा पॅनमध्ये करत असाल तर साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटात तुमचं हे तयार होईल. तीस मिनिटानंतर आपण गॅस बंद केलाय, पुन्हा दहा पंधरा मिनिटं असंच आपण थोडंसं परतत राहिलेलो आहोत. तर बघू शकता अजिबात हे डेसिकेटेड हाताला चिटकत नाही आणि पंख्याखाली साधारणतः एक अर्धा पाऊण तास पसरून आपण थंड करून घेतलंय. थंड झाल्यानंतर बघू शकता आणखी मस्त छान सुटसुटीत झाल्यासारखं दिसतंय.
रंग बघू शकता, पांढरा शुभ्र, मस्त सुटसुटीत, एकदम दाणेदार तुमचा हा डेसिकेटेड घरच्या घरी तयार झालेला आहे. आता विकत मिळणारा desiccated coconut double triple boiling केला जातो, त्यामध्ये केमिकल, प्रोसेसिंग, रंग असे काही काही वापरले जातात. तर घरच्या घरी अगदी हायजिनिक पद्धतीत कोणत्याही प्रकारचं केमिकल, आर्टिफिशियल फ्लेवर वगैरे न वापरता असा हा तुमचा डेसिकेटेड तयार झालेला आहे. थंड झाला की एखाद्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये साधारणतः दोन अडीच तीन महिने तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. नारळी भात झाला, वेगवेगळ्या मिठाया झाल्या, गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी घाईची वेळ असेल तसं हे करून ठेवलं की फक्त यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडंसं ओलसर करून घ्यायचं आहे आणि हे वापरण्यासाठी तयार मिळतं. तसं हा डेसिकेटेड तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.